नमस्कार मित्रांनो, मराठी गुंतवणूकदार या youtube चॅनलवरती आपलं स्वागत आहे. शेअर बाजारातील डेली न्यूज अपडेट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर आजचा आहे आपला पहिला संडेचा व्हिडिओ. संडेच्या व्हिडिओमध्ये आपण काय चेक करतो, तर पुढचा जो आठवडा आहे, म्हणजेच पुढचे जे 5 दिवस आहेत ते मार्केटसाठी कसे असणार आहेत, म्हणजे कोणते असे पॉईंट आहेत ज्यामुळे बाजारामध्ये चांगली खबर येऊ शकते, तेजी येऊ शकते आणि कोणते असे पॉईंट आहेत जे बाजाराचा मूड खराब करू शकतात आणि मार्केटला पाडू शकतात. तर असे सगळे पॉईंट मी तुमच्यासमोर ठेवणार आहे. तर चला सुरुवात करूया, मार्केटला कोणती सुट्टी आहे का नाही. तुम्ही बघू शकता 2 ऑक्टोबरला इथं सुट्टी बघायला मिळते महात्मा गांधी जयंतीनिमित्त आणि दसऱ्यानिमित्त. म्हणजेच पुढच्या आठवड्यात बाजार फक्त 4 दिवस आपल्याला सुरू राहताना बघायला मिळणार आहे. आता आपण बघणार आहोत बाजाराचं वातावरण कसं आहे. शुक्रवारच्या ट्रेडिंग सत्रामध्ये जर आपण बघितलं तर मार्केटमध्ये आपल्याला दबाव बघायला मिळाला आणि मागच्या पूर्ण आठवड्याचा परफॉर्मन्स जर आपण बघितला तर तो निगेटिव्हमध्येच आपल्याला पाहायला मिळाला. म्हणजे आपण म्हणू शकतो बेअरवाल्या लोकांनी बाजारामध्ये एक प्रकारचा दबाव निर्माण केला आहे. पण हे मार्केट आहे, इथं कधी बुल येतात तर कधी बिअर येतात. मार्केटमध्ये असंच चालू असतं. त्यानंतर आपलं मार्केट बंद होतं 3:30 वाजता. पण अमेरिकेचं मार्केट बघणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. अमेरिकेच्या मार्केटमध्ये शुक्रवारच्या ट्रेडिंग सत्रामध्ये आपल्याला 300 पॉईंटची वाढ दिसून आली. पुढच्या आठवड्यामध्ये सर्वात महत्त्वाचा इव्हेंट म्हणजे RBIची MPC meeting 29 September ते 1 ऑक्टोबर या दरम्यान चलनविषयक धोरण समितीची बैठक होणार आहे. जर या बैठकीमध्ये इंटरेस्ट रेट जर कमी झाला, म्हणजे मार्केटमध्ये अशी चर्चा आहे की RBI 25 basis point rate cut करू शकते आणि ॲक्च्युअलमध्ये जर रेट कट झाला तर बँकिंग आणि रिअल इस्टेट सेक्टरमध्ये मोठी तेजी येऊ शकते. महत्त्वाचं म्हणजे MPC बैठक का घेतली जाते, तर महागाईवरती नियंत्रण ठेवण्यासाठी, त्यानंतर अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी आणि रुपयाची किंमत ही स्थिर राखण्यासाठी, त्यानंतर बँकिंग सिस्टीममध्ये लिक्विडिटी नियंत्रित करण्यासाठी. त्यामुळं या मीटिंगवरती सगळ्यांचं लक्ष असणार आहे. तुम्ही इथं बघू शकता सप्टेंबर 29 ते ऑक्टोबर 1 या कालावधीमध्ये MPCची बैठक होणार आहे आणि 1 तारखेला या मीटिंगचा आउटकम येणार आहे. त्यामुळं या आउटकमची खबर मार्केटसाठी खूप महत्त्वाची असणार आहे. त्यानंतर पुढील आठवड्यापासून कंपन्यांचे क्वार्टर टूचे रिझल्ट सुरू होणार आहेत. त्यानंतर पुढच्या आठवड्यामध्ये कंपन्यांचे ऑटो सेलचे आकडेसुद्धा जाहीर होतील. त्यानंतर पुढच्या आठवड्यामध्ये मंथली एक्सपायरी असल्यामुळं मार्केट खूप वॉलेटाईल असण्याची शक्यता आहे. त्यानंतर SEBIवर लक्ष ठेवणं सुद्धा महत्त्वाचं आहे, कारण विकली एक्सपायरीबद्दल ते काय डिसिजन घेतात हे बघणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असणार आहे. विकली एक्सपायरी बंद होणार की चालू राहणार या डिसिजनकडे सुद्धा लक्ष ठेवणं महत्त्वाचं असणार आहे. त्यानंतरचा पॉईंट आहे डोनाल्ड ट्रम्प. ह्या माणसाला विसरून चालणार नाही, कारण मागच्या आठवड्यामध्ये आपण बघितलं मार्केटवरती किती दबाव आला. डोनाल्ड ट्रम्प यांनी पहिल्यांदा टॅरिफ लावला IT सेक्टरवरती, त्यानंतर टॅरिफ लावला फार्मा सेक्टरवरती. आता पुढच्या आठवड्यामध्ये नवीन काहीतरी बॉम्ब फोडतात की काय हे बघणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असणार आहे. त्यानंतरचा सर्वात महत्त्वाचा पॉईंट असणार आहे इंडिया आणि अमेरिका Trade Deal. दोन्ही देशांमध्ये चर्चेचा महत्त्वाचा टप्पा सुरू असल्याचं आपल्याला समजते. जर हा करार झाला तर IT, pharma आणि मॅन्युफॅक्चरिंग कंपन्यांना मोठा फायदा होऊ शकतो. पण अंतिम निर्णय येईपर्यंत बाजारामध्ये आपल्याला अनसर्टिनिटी कायम दिसणार आहे. त्यानंतर बघणार आहोत FII. Foreign इन्व्हेस्टरने शुक्रवारच्या ट्रेडिंग सत्रामध्ये 5687 करोडचा माल विकला, म्हणजे FII सुद्धा त्यांची विक्री या ठिकाणी सुरूच ठेवल्याचं आपल्याला पाहायला मिळते. जर ही विक्री थांबली तर बाजारामध्ये पॉझिटिव्ह माहोल बघायला मिळू शकतो. त्यानंतर बघणार आहोत गोल्ड. सोन्याची प्रति 10 ग्रॅमची किंमत 1,17,025 रुपये इतकी पाहायला मिळते. म्हणजे सोनं सुद्धा दिवसेंदिवस नवीन उच्चांक गाठताना आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर बघणार आहोत क्रूड ऑइल. कच्च्या तेलाच्या किमती प्रति बॅरल 65 आणि $70 प्लस पाहायला मिळतात. त्यानंतर बघणार आहोत डॉलर रुपीज. एका डॉलरची किंमत 88 रुपये आणि 67 पैसे इतकी पाहायला मिळते. तर ही होती आपली या व्हिडिओमधली महत्त्वाची माहिती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.